नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज मी सर्वांना एक मोठी आनंदाची बातमी सांगणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही माझी बहीण लाडकी योजना चालू करण्यात आली होती त्यात बरेच बदल करण्यात आले आहे, जसे की योजनेचा कालावधी, कागदपत्रात शिथिलता, वयोमर्यादा. चला तर बघूयात कोणते आहेत ते बदल. त्यात सर्वात मोठा बदल म्हणजे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही दिनांक 1 जुलै ते 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपयाचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. यात दुसरा मोठा बदल म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. यात तिसरा मोठा बदल म्हणजे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. नंतर आहे सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. नंतर पाचवा मोठा बदल म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सहावा मोठा बदल म्हणजे रुपये 2.5 लाख लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबामध्ये पिवळे किंवा केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात आली आहे. सातवा मोठा बदल म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त समोर शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.